त्यांना नाकात हाड वाढायचं, सर्दी खोकल्याचा त्रास होता. तर मी त्या पेशंटला त्याची दिनचर्या आणि ऋतुचर्या विचारली. इतकी तहान लागते, इतका शोष पडतो की मी एक तांब्याभर पाणी पितो तेव्हा मला परत झोप लागते.
मध्यरात्री.
मध्यरात. आता मला तुझ्या रोगाचं मूळ कळलं. मी त्याला काही कफनाशक, आपली संथकफ, वातशांती, शताज्येष्ठा अशी औषधं दिली. त्याच्याबरोबर त्याला काही दिनचर्येबद्दल सांगितलं आणि त्याला एकच सांगितलं की रात्रीमध्ये जाग आली, तहान लागली खूप, तर फक्त एक 2 घोट पाणी प्यायचं, जास्त प्यायचं नाही. प्रयत्न करून बघा. आणि एक महिन्यानी तो माझ्याकडे आला. तेव्हा तो असं म्हणाला की डॉक्टर, तुम्ही काय जादूबिदू करता की काय?
मलाही असंच वाटतं, आता काय केलं होतं तुम्ही?
तर मला त्यांनी सांगितलं की ह्यावेळेला नाकात हाड वाढलंच नाही, मला काही त्रासच झाला नाही. म्हणजे मी थकलो होतो की हे सारखा सारखा जो त्रास होतोय, होतं औषध घेतलं बरं होतं, परत चालू होतं, तर हे काय आहे? तर त्यावेळेला मी त्याला एकच सांगितलं की मी जी औषधं दिली त्यांनी जो कफाचा सर्दीचा त्रास होता तो कमी झाला, जी कफदुष्टी होती ती कमी झाली, आणि रात्री जे पाणी प्यायला मी तुला बंद केलं त्यामुळे काय झालं की रात्री पाणी प्यायल्यावर आपण कडधान्य जसं रात्रभर पाण्यात भिजत घालतो, मग परत ते पाण्यातलं कडधान्य थोडं पाणी काढून तसंच ठेवतो मोड यायला, तसा तो मोड तुझ्या नाकात सारखा सारखा येत होता. ज्या वेळेला तू रात्री पाणी पिणं कमी केलंस, आपोआप तुझा जो मोड येत होता तो कमी झाला. की हे जे पाणी आहे हे रात्रीच्या वेळी प्यायल्यामुळे त्याचं नीट पचन होत नाही. आणि मग ते पचन नीट न झाल्यामुळे आडवं झोपलं की त्यामुळे कुठे हा पाण्याने वात येईल हे सांगता येत नाही. कोणाला पोटात दुखेल, कोणाचा पाय दुखेल, हा वात कुठे वात आणेल सांगता येत नाही.